दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पेट्रोल डिझेल भरण्यासाठी धुळे जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर वाहनधारकांची मोठी गर्दी. अनेक पेट्रोल पंपांवर पेट्रोल संपल्याने पेट्रोल पंप बंद. पेट्रोल डिझेल वाहतूकदार ही ट्रक चालकांच्या संपात सहभागी होणार असल्याने पेट्रोल डिझेल टंचाईच्या भीतीने नागरिक पेट्रोल घेण्यासाठी गर्दी करत असल्याचे चित्र सध्या धुळे शहरातील अनेक पेट्रोल पंपांवर दिसत आहे. केंद्र सरकारने मोटर अपघात कायद्यात बदल करून त्यात सुधारणा केली आहे. या विरोधात देशभरातील वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या कारणावरून देशभरातील वाहतूकदार आणि चालकांनी संप पुकारला आहे. त्यात पेट्रोल डिझेल वाहतूक करणारे सहभागी झाले आहेत. हे आंदोलन किती दिवस चालते हे निश्चित नाही. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेल याचा पुरवठा होणार नाही. यामुळे एक दोन दिवसात मोठ्या प्रमाणात इंधनाची टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेत नागरिक मोठ्या प्रमाणात पेट्रोल डिझेल खरेदीसाठी गर्दी करत असल्याचे चित्र धुळे जिल्ह्यात दिसून येत आहे. सकाळपासूनच पेट्रोल पंपावर मोठी गर्दी दिसून येत आहे. धुळे शहरातील पेट्रोल पंप शशांक माने यांनी बोलताना सांगितले की केंद्र सरकारने मोटर कायद्यामध्ये त्वरित बदल करून वाहक व चालकांच्या मागण्या पूर्ण करून संप मिटवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पेट्रोलमुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही याची देखील केंद्र सरकारने काळजी घ्यावी अशी प्रतिक्रिया यावेळी दिली. तर पेट्रोल भरण्यासाठी दोन दोन तास नागरिकांना पेट्रोलच्या रांगेत उभे राहावे लागत आहे, त्यांची मोठी प्रमाणात गैरसोय होत आहे.
मी राहुल पाटील धुळ्यातून बोलतो आहे आणि इथं पेट्रोल साठा खूप कमी झाला आहे. मी दोन घंट्यापासून इथं लाईनीमध्ये उभं होतो, तर आता कुठेतरी माझा नंबर लागला आहे. ज्या काही मागण्या आहे आपल्या ट्रक लोक संप चालू आहे त्यांच्यावाल्या मागण्या ज्या असतील त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि लोकांचे खूप हाल होत आहे पेट्रोलमुळं, पेट्रोल नसल्यामुळं तरी सरकारने लवकर त्यांची मागण्या पूर्ण कराव्या.
जसं की आता तुम्ही बघताय की पेट्रोलचा साठा शिल्लक नाही आहे आणि तो आता तास किंवा दोन तास चालेल इतकंच शिल्लक आहे. तर सरकारने जो नियम काढला आहे तो लवकरात लवकर त्याला मागे घ्यावं आणि ड्रायव्हर लोकांचं जो पण अडचण आहे ती मान्य करावी, ही अशी आमची विनंती आहे.
आमच्याकडे जोपर्यंत
साधारण
आमच्याकडे आज जो स्टॉक आहे तो तेवढा जास्त चालणार आहे, त्यानंतर बंद होणार आहे आणि भरपूर पेट्रोल पंपवर आता स्टॉक शिल्लक उरला नाही आहे.
स्टॉक आहे तेवढं तर आम्ही हे करू. आमचा
किती दिवस पुरेल तुमच्याकडचा स्टॉक?
तर तो आमचा जो स्टॉक आहे आता जास्त एक तास किंवा दोन तास चालेल, त्यानंतर बंद करण्याची पाळी येणार आहे आमच्यावर.
तरी आम्ही जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करणार आहे.
करता येईल करा. तर आमची विनंती आहे सरकारला की हा नियम लवकर लवकर मागे घ्यावा, याच्यावर फेरविचार करावा.
नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.